gst परिषदेच्या बैठकीत मोठा फैसला झाला. बुधवारच्या बैठकीत बारा टक्के आणि अठ्ठावीस टक्के स्लॅब रद्द करण्यात आला. दैनंदिन गरजेच्या अनेक वस्तू स्वस्त झाल्या, तर आता शौक पाण्यासाठी ग्राहकांना पैसा मोजावा लागणार आहे. सिगारेट, गुटखा आणि पान मसाल्याच्या शौकीनांना आता त्यासाठी जादा पैसा मोजावा लागणार आहे. सरकारने या वस्तूंवरील जीएसटी वाढवून चाळीस टक्क्यांवर नेला आहे. आतापर्यंत तंबाखू उत्पादनांवर अठ्ठावीस टक्के जीएसटी लागू होता. सिगारेट, तंबाखू, गुटखा, पान मसाले आणि इतर तंबाखू उत्पादने हे पाप वस्तू श्रेणीत येतात. ग्राहकांसाठी बावीस सप्टेंबरपासून हे नवीन दर लागू होतील. पान टपरीवर त्यांना आता अधिक पैसे मोजावे लागतील. तर आलिशान कार, शुगर ड्रिंक्स, फास्टफूडवरही सरकारने चाळीस टक्के जीएसटी आकारण्याचा निर्णय घेतला आहे. नवीन जीएसटी दरानंतर तंबाखू उत्पादनं अत्यंत महागतील. आता सिगारेटचे एखादे पॅकेट दोनशे छप्पन्न रुपयांना मिळत असेल, तर नवीन दरानंतर हे पॅकेट दोनशे ऐंशी रुपयांना मिळेल. सिगारेट ओढणाऱ्यांना आता हे पॅकेट चोवीस रुपयांनी महाग मिळणार आहे. त्यांना अधिकची रक्कम मोजावी लागेल. अर्थात शौकीनांना यामुळे किती फरक पडतो हा प्रश्न नसला ती सरकारच्या तिजोरीत मोठी रक्कम येणार हे नक्की आहे. या वस्तूंवर सुद्धा चाळीस टक्के कर. तंबाखू उत्पादनांसोबतच इतरही काही वस्तूंवर जीएसटी परिषदेने चाळीस टक्के जीएसटी लावला आहे. यामध्ये सुपर लक्झरी गुड्स, जर्दा, ॲडेड शुगर, कार्बोनेटेड ड्रिंक्स, व्यक्तिगत विमान, आलिशान कार, फास्ट फूड यांच्यावर वस्तू आणि सेवा कर लावण्यात आला आहे. तंबाखू उत्पादनांवर सरकार पूर्वीपासूनच वैधानिक इशारा देत आलं आहे. आरोग्यावर त्याचा वाईट परिणाम होतो हे बजावत आले आहे. तरीही त्याचा वापर कमी झालेला नाही. तर पंतप्रधान मोदींनी लाल किल्ल्यावरील भाषणातून कुकिंग ऑइलचा कमी वापर करण्याचे आवाहन केले आहे. एरेटेड वॉटरसह इतर सर्व वस्तू ज्यामध्ये साखर अथवा गोडपणा आणणारे पदार्थ असतील, फ्लेवर्ड पदार्थांवरील कर आता अठ्ठावीस टक्क्यांहून चाळीस टक्के करण्यात आला आहे. पाप गटातील वस्तू आणि आलिशान वस्तूंसाठी एक नवीन चाळीस टक्के स्लॅब तयार करण्यात आला आहे. त्यामुळे सिगारेट, महागडी दारू आणि हाय अँड कारसाठी ग्राहकांना जादा पैसे मोजावे लागतील. यामध्ये कसल्याही प्रकारची सूट ग्राहकांना देण्यात आलेली नाही. आयात केलेल्या आलिशान सेडान कारवर ठराविक सवलत मिळेल, पण या कार राष्ट्रपती सचिवालयाकडून मागवण्यात यायला हवी.